Hello, hello. Hello. Prashant दादा, प्रशांत दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक डन तुम्ही केलं का? प्रशांत दादा, या गरम गरम ज्यूस प्यायला. गरम गरम ज्यूस प्यायला या. हॅलो, हॅलो. सिद्धार्थ दादा, ज्यूस पिलाय का ताई? हो हो, ज्यूस प्यायला या सगळ्यांनी गरम गरम. ओळखलं का? हो हो, का बरं नाही ओळखणार? चला पटापट या बरं, कॉमेंट करा आणि लाईक डन करा सगळ्यांनी. ज्यूस आणा बरं, ज्यूस ज्यूस ज्यूस. सिद्धार्थ नरवडे दादा, स्वागत आहे तुमचं. पटापट लाईक डन करा. गार पाहिजे मला. <laughs> हो, गारगार आहे, गारगार आहे, गारगार. चला गारगार, पटापट लाईक डन करा सगळ्यांनी. आणि चला या. लाईक डन कोणी केलं? एक एक लाईक डन कोणी केलं आहे? लाईव्ह सुरू व्हायच्या अगोदरच लाईक डन केलेला आहे. Hi uncle, mister India uncle आले आपले. मिस्टर इंडिया अंकल आले. मिस्टर इंडिया अंकल, तुम्ही आमच्याच लाईव्हला येता की सगळ्याच्या लाईव्हला येता? हाय तुम्हाला. कुठे आहे तुम्ही? का बरं? मी आहे हॉस्पिटलमध्ये आहे बघा. आलोच मी, एकत्र पिऊ. हो हो, या या. हॉस्पिटलमध्ये आहे मिस्टर बोकॅम्बो. <laughs> बोकॅम्बो खुश हुआ.
मी आता कामात आहे, तुम्हाला संध्याकाळी भेटतोय. हो हो, या या भेटा. काय झालं तुम्हाला? मी बीमार पडली हो दादा, बीमार पडली मी. म्हणून सगळ्यांनी या पटापट ज्यूस घेऊन आणि पटापट लाईक डन करा आणि कॉमेंट्स करा. मोगॅम्बो खुश हुआ. अरे देवा, मग मी केला आहे लाईक. हो, तेच म्हटलं ना, लाईक डन कोणी केलं? चला पटापट लाईक डन करा. शहबाज सातपुते खूप दिवसांनी लाईव्ह आला आहे. कोण? शहबाज दादा, स्वागत आहे शहबाज दादा तुमचं Homemakershital या चॅनल. पटापट लाईक डन करा बरं सगळ्यांनी. टेम्परेचर लई आहे, नागपूरचं टेम्परेचर लई वाढलेलं आहे. मिस्टर बोगॅम्बो, बोगॅम्बो खुश हुआ. लाईक डन करिये. प्रशांत, माझ्या ताई शीतल ताई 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 ताई. <laughs> धन्यवाद दादा, तुम्हाला खूप खूप धन्यवाद प्रशांत दादा. हा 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 हा. मोगॅम्बो खुश हुआ. हा, लाईक डन करा. Like done, like done. काय झालं तुम्हाला? ओ मला मी बीमार पडले उन्हामुळे. साडी खूप छान आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईक केलं. मोगॅम्बो खुश हुआ. मिस्टर इंडिया मोगॅम्बो खुश हुआ. चला या पटापट Homemakershitalच्या चॅनलवर या सगळ्यांनी आणि बघा आपल्याकडे एक मिस्टर इंडिया आलेले आहे. आणि लाईक करा आणि गार गार ज्यूस प्या. Mango shake, banana shake, milk shake. प्रशांतला वन साडी द्या घेऊन. नाही हो, तसं काही नाही, भाऊ आहेत आपले.
आपण आपल्या त्या ताई येतील ना, त्यांच्यासाठी घेऊन जाऊ. जतीन दादा, आज घर घर थंडी थंडी लस्सी ना मागवली. हो, आज माझे मिस्टर नाही आहेत ना, ते राहतात तर बडी मदत होऊन जाते. मस्त गारगार लस्सी आणून देतात, ते कलिंगड काय आणून देतात. एकच दिवस राहतात बिचारे घरी, मस्त आणून देतात. आता कोणी आहेच नाही घरी, नाही आहेत ना, गेले ड्युटीवर. बिचारे बिना टिफिन न चालले गेले आज. जय श्री कृष्ण तुम्हाला. किसान का लडका, लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा. जतीन दादा, लाईक डन करा. ऑनलाईन ऑर्डर करा झोमॅटोवर. लाईक डन करा. बोकॅम्बो खुश हुआ. मी माझ्या बहिणीला पैठणी घेणार आहे माझ्या लग्नात. धन्यवाद तुम्हाला. मी खुश झाली. दीपक भुरले, कोणता गाव आहे दीदी? दीपक दादा, दीपक दादा, स्वागत आहे दीपक दादा Homemaker Shital या चॅनलवर. हा गाव आहे नागपूर. टेम्परेचर टेम्परेचर नागपूर. प्रशांत आपले बघा मिस्टर इंडिया किती हसत आहे. हसा आणि हसा, हसत राहा, हसत राहा, हसत राहा, हसा आणि हसवा आणि फक्त हसवा. लाईव्ह ताई, ते कोण आहे? कोण? कोणते कोण? ते कोण कोणते? चला पटापट लाईक डन करा. वैभव सुर्वे, वैभव हाय, वैभव हाय काकू, हाय वैभव, वैभव हाय. ते कोण? What do you mean कोण? त्यांचं नाव काय? कोण ते कोण कोण? कशा आहात वैभव? मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात वैभव? स्वागत आहे वैभव. लाईक डन करा, प्रत्येकाने लाईक डन करा. ते कोण? कोणाचं नाव काय? चला पटापट लाईक डन करा बरं सगळ्यांनी. चला मग हॉस्पिटलचे दर्शन करवते तुम्हाला. मी कोण आहे असं विचारतो. हो हो काय ते मिस्टर इंडिया आहेत, मिस्टर इंडिया, मिस्टर बोगॅम्बो, मिस्टर इंडिया आहेत ते. दीपक बुर्ले, जेवण झालं का दीदी? हो हो, जेवण झालं. मी हॉस्पिटलमध्ये आहे दादा. जेवण वगैरे झालं.
खुश हुई मैं, खुश हुई. चला, लाईक डन करा पटापट सगळ्यांनी. लाईक डन, लाईक डन करा. का जेवलाय तुम्ही? मी जेवली आहे भेंडीची भाजी, आंब्याची चटणी, वरण, भात, चपात्या एवढं सगळं मी घरून करून आणलं. सकाळी गेली 7, 7:30ला घरी. माझी आई थांबली 12 वाजेपर्यंत. टिफिन घेऊन आली. मग सगळे कामं वगैरे करून नाही का घरचे. माझे मिस्टर आले तर बडा मला मदत होऊन जाते. मस्त लस्सी वगैरे पाजतात थंडी थंडी. भाची काय करत आहे? झोपली, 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 झोपली ते. तिला सलाईन लावलेली आहे, झोपली. काय नाही, का जेवलाय? तेच तर विचारत आहे ना. सांगितलं ना तुम्हाला मी, भेंडीची भाजी, चपात्या, भात आणि काय म्हणतं वरण, आंब्याची चटणी. आमच्याकडे बी भेंडीची भाजी होती आज. हो का? आमच्याकडे भी. म्हणजे तुम्ही आठ कोटचे जतीन दादा. चला, पटापट लाईक डन करा बरं सगळ्यांनी. लाईक डन करो, लाईक डन करो. चलो, फटाफट लाईक डन. पाऊस पडला आहे का? नाही, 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 नाही. ते कोण आहेत? तुम्ही विचारलं ना, कोणाला विचारलं? चलो, लाइक डन करो फटाफट. ठंडा ठंडा जूस आ रहा है आपके लिए. जूस मंगा रही, जूस. प्रशांत नाही घरी पडल्या. <laughs> चलो, लाईक डन करो, फटाफट लाईक डन करो. चलो, लाईक डन करो, फटफट लाईक डन करो. जयदेव ठाकरे, मी तुम्हाला सबस्क्राईब केलेला आहे आणि लाईक पण केलेला आहे. धन्यवाद तुम्हाला जयदेव दादा. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. मी शीतल होममेकर. तर स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघा. लाईक डन करा. रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. हर्षद थोरात, हाय हर्षद. हर्षद थोरात, हाय, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? चला, कॉमेंट करा बरं पटापट आणि सबस्क्राईब करा. वरती थ्री डॉट दिसत आहेत, तिथे जाऊन लाईक डन करा बरं सगळ्यांनी. शोभा वालेकर, शोभाताई हाय, स्वागत आहे तुमचं शोभाताई. Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे सगळ्यांचं. जयदेव ठाकरे, हाय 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 हाय. ये मजबुरी.
बोई बोई म्हणजे शीतलताई, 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 शीतल. <laughs> काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? ते तुम्ही ना पाहिलं का एक कॉमेडी? डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, डॉक्टर, काय झालं काय झालं, पाहिलं का तुम्ही? शब्बीर वालेकर, हाय शब्बीर वालेकर दादा, हाय तुम्हाला. RBST, hi hi RBST. कुठून आहात तुम्ही RBST? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. जयदेव दादा ठाकरे दादा, तुम्ही कुठून आहात? जयदेव दादा, जयदेव दादा, तुम्ही कुठून आहात? काही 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 नाही, काही नाही, काय नाही, काय नाही. कुठे? अहो शब्बीर दादा, मी हॉस्पिटलमध्ये आहे बघा. शब्बीर दादा, मी हॉस्पिटलमध्ये आहे. पुण्यावरून एकच नंबर, RBST एकच नंबर. मी नागपूरवरून. काळजी घ्या. काय झालं? मुलीला आणलं होतं दादा, शब्बीर दादा, मुलीला आणलं होतं, ऍडमिट केलं होतं. ताई, मी अकोलावरून बोलत आहे. एकच नंबर अकोला, एकच नंबर. जयदेव ठाकरे दादा, मी नागपूरवरून. Homemaker Shital नागपूरवरून. Afaq Siddiqui, hello hello Afaq Siddiqui, hello hello. I am Sheetal, I am from Nagpur. Hello hello, welcome welcome. सगळ्यांचं welcome आहे Homemaker Shital या चॅनलवर, सगळ्यांचं welcome आहे. चला पटापट. How are you दीदी? Fine fine, I am good good good. RBST. ताई, काय झालं तुम्हाला सांगा प्लीज. अहो, मला काही नाही झालं, माझ्या मुलीला नाही का तिचं थोडं इन्फेक्शन जास्त आलं होतं ब्लडमध्ये, तिला ऍडमिट करण्यात आलं. म्हणजे तिचं काय म्हणतात त्याला, फिवर कमीच नव्हता होत, 104 पर्यंत वाढायचा आणि 2-2 तास कमी नव्हता होत फिवर. महादेव ठाकरे, जय जिजाऊ ताई. महादेव दादा, स्वागत आहे तुमचं. महादेव दादा, कुठे राहता तुम्ही? मी नागपूरला राहते महादेव दादा. जय जिजाऊ तुम्हाला पण. अफाक सिद्दीकी दादा, you so nice दीदी, thank you thank you Siddiqui दादा, thank you. Prashant, Nagpur ताई, नागपूर ताई, नागपूर ताई, नागपूर एकच नंबर, आपला नागपूर एकच नंबर. वैष्णवी शिंदे, hello hello. नाही नाही, sorry sorry sorry. Vaijnath Shinde, hello hello Vaijnath दादा, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. Good help you, good night, God help you. <laughs> Thank you thank you. Mahadev Thackeray दादा, माहीत आहे मला. काय हो दादा, मी नागपूरवरून आहे म्हणून. महादेव ठाकरे दादा, तुम्ही कुठून आहात महादेव दादा? वैजनाथ शिंदे दादा, तुम्ही कुठून आहात? अफाक सिद्दीकी, एक नंबर दीदी, thank you thank you thank you. Mogambo खुश हुआ. RBST. ताई, जेवण झालं का? ताई, मी नांदेडचा आहे. हा, झालं जेवण. एकच नंबर आपला नांदेड. मी नागपूरची.
झालं जेवण झालं. शांताराम पलांडे दादा, आपल्या पण बरोबर लिहिलं नाही. मालेगाव वाशिम, खूप खूप स्वागत आहे महादेव ठाकरे दादा तुमचं. Homemakershital या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. नागपूर ताई कोणाच्या आहेत मग? सगळ्यांच्या आहेत नागपूर. आपल्या नागपूर ताई सगळ्यांच्या आहेत. अफाक सिद्दीकी, हा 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 हा. बघा आपले दादा किती हसत आहेत. सुनीता ताई हाय हाय, तुम्हाला स्वागत आहे सुनीता ताई तुमचं Homemakershital या चॅनलवर. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे ताई? आपले युवराज दादा आले होते आता कॉमेडी करायला, मस्त हॉस्पिटल दाखवा म्हणे. अश्विनी ताई नमस्कार तुम्हाला, नमस्कार. काय म्हणता, झालं का तुम्हाला जेवण? तुम्हाला जेवण झालं का? चला लाईक डन करा बरं सगळ्यांनी. कुठे आहात तुम्ही? मी हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलमध्ये बघा. मी आता इथे मॅनेजमेंटच्या कोट्यामध्ये लागलेली आहे. ताई तुम्ही जेवण केले का? हो हो सीताराम दादा, जेवण झाले. Bye bye bye. हो झालं जेवण. चला पटापट लाईक डन करा बरं सगळ्यांनी. 4 like, 4 like. 5 number, 5 number, 5 number. Mahadev Thackeray like done ताई. बोगॅम्बो खुश हुआ. RBST ताई मुलीची काळजी घ्या, टेक केअर ताई. Bye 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 bye. पाऊस येत आहे मा हो का? इकडे तर नाही आहे पाऊस. <coughs> अश्विनी ताई इकडे तर नाही आहे पाऊस. काय जेवलात तुम्ही अश्विनी ताई? तुम्ही खूप काम करत आहे सकाळपासनं, साफसफाई वगैरे. आता पूर्ण हे असणार ना, धूळ असणार घरामध्ये. आज बरेच काम असणार तुमच्या मागे. चलो फटाफट लाईक डन करो. ताई आमच्याकडे पण पुण्याला खूप पाऊस येत आहे. म्हणजे आज सायंकाळी इकडे पण येणार मग सायंकाळी. ताई दिसत नाही. एकच नंबर, एक मिनिट,
चायनीज में
आता दिसते. चला लाईक डन करा सगळ्यांनी. मग इकडे पण येणार आज मग पाऊस असं वाटत आहे. महादेव दादा, अश्विनी ताई अकोला का? नाही नाही, अश्विनी ताई या पुण्याच्या आहेत, पुण्याच्या आहेत अश्विनी ताई. अश्विनी ताई पुण्याच्या आहेत, त्यांचा पण चॅनल आहे अश्विनी सोमशी म्हणून, त्यांचा पण चॅनलला जा.
चला पटापट कॉमेंट्स करा बरं. ताई, मुलीला काय झालं होतं? ते कसं तिच्या ब्लडमध्ये इन्फेक्शन नाही का खूप वाढलेलं होतं आणि जो फिवर येत होता ना, त्याच्यामुळे ते फिवर कंट्रोल नव्हता होत. फिवर वाढत जात होता, वाढत जात होता, वाढत जात होता आणि कमी करायसाठी बराच वेळ लागत होता. त्याच्यामुळे मग ते इंजेक्टेबल चालू केलेलं आहे. आता गेला ताप पळाला, डॉक्टरला पाहू. लाईक डन एकाच दिवसात. धन्यवाद तुम्हाला अश्विनी ताई. अश्विनी ताई, धन्यवाद तुम्हाला, खूप खूप धन्यवाद. एक सुई का टोच. माझं कुठलं माझा परिवार, माझं कुटुंब माझा परिवार. हो हो दादा, बरोबर आहे. आरू, आरू ऑफिशियल ब्लॉग, मी पण लाईक डन. धन्यवाद आरू. आरू, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. मी तुम्हाला हॉस्पिटल दाखवते मग. हॉस्पिटलच्या सिस्टरा दाखवते, सिस्टरा. सिस्टरा दाखवते मी, सिस्टरा हॉस्पिटलच्या. चला पटापट लाईक डन केल्या का? खुश हुआ, खुश हुआ, मोगॅम्बो खुश हुआ. मिस्टर इंडिया गेले का आपल्या लाईव्हवरचे मिस्टर इंडिया? आपल्या लाईव्हवर एक मिस्टर इंडिया येतात. हो ताई, मी पण एक सिस्टर आहे. हो, मी पण सिस्टर आहे, मी पण सिस्टर आहे, म्हणून म्हटलं सिस्टरा दाखवते. हॉस्पिटलमध्ये काम केलं, मी पण केलं आहे हॉस्पिटल. ANM आहे माझं, ANM, ANM झालेलं आहे माझं. तुमचं काय झालेलं आहे आरू? आरू. सेम ताई, माझं पण सेम ANM आहे, गव्हर्नमेंटमधून आहे ANM. BTS girl, hi hi. माझं पण आत्ता क्लोज करत होती. अभी क्लोज कर रही थी मैं, लाईव्ह क्लोज कर रही थी, क्लोज. माझ्या लाडक्या ताईला दिसल्या की मला खूप आनंद होतो. खूप खूप धन्यवाद तुम्हाला, खूप खूप धन्यवाद. BTS girl, ओ. खाना हुआ क्या? खाना हुआ क्या? किमची, किमची, खाना हुआ क्या खाना? You had lunch? I late but I watch. Thank you, thank you, very very thank you. Yes, you are done, done. I had my lunch.
डन. आता मी इंग्लिश शिकत आहे, इंग्लिश. <laughs> आता मी इंग्लिश शिकत आहे, मला जायचे आहे. इंग्लिश शिकत आहे मी, इंग्लिश आता. अभिमन्यू दादा, हॅलो हॅलो अभिमन्यू दादा, जरा लवकर येत चला अभिमन्यू दादा, बराच उशीर करता तुम्ही. काय म्हणता, पोटपूजा झाली का नाही अभिमन्यू दादा? खेडकर दादा, काय म्हणता, कुठे आहात तुम्ही? Did you have lunch? Did you have lunch? BTS, you easily speak English. <laughs> Yes, I had my lunch. हो, झाले झाले. Did you have lunch, BTS girl? Did you have lunch? <laughs> Yes, I had my lunch. Yes. Okay. I am close this live and back to back, back to back live is again, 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 again. Okay, bye.